नमस्कार मंडळी, तर इथे मी बनवत आहे कोळंबीचा रस्सा. तर इथे मी तेल गरम करून घेतलेले आहे कढईमध्ये. त्याच्यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट टाकलेली आहे. अद्रक लसूणची पेस्ट मी घरी बनवलेली आहे, विकतची टाकलेली नाही. नंतर एक टोमॅटो घेऊन मी मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. ते टोमॅटोची प्युरी चांगले तेल सुटेपर्यंत मी तेलामध्ये परतून घेतलेली आहे. नंतर त्याच्यामध्ये खोबरं, जिरं, थोडंसं लसूण, अद्रक, कोथिंबीर टाकून मिक्सरला हे बारीक करून घेतलेलं आहे. नंतर हे सर्व तेलामध्ये टाकून सर्व मिक्स करून घ्यायचं. मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा. नंतर त्याच्यामध्ये आपल्या आवडीनुसार मसाला टाकायचा आहे लाल तिखट. तर मी ते घाटी मसाला टाकणार आहे. बाकी गरम मसाला वगैरे कोणता टाकलेला नाही. हळद वगैरे मी आधीच टाकून घेतलेली आहे याच्यामध्ये. तर इथे 2 चमच घाटी मसाला टाकलेला आहे. परत त्याला मस्त असं मिक्स करून घ्यायचा आहे मसाला. घाटी मसाला टाकल्यावर त्याच्यामध्ये सर्व गरम मसाले वगैरे असं म्हणून मी दुसरा कोणता गरम मसाला याच्यात टाकलेला नाही. तर मी 5 मिनिट झाकून ठेवलेला आहे. तर इथे बघा आता आपलं मसाल्याला किती तेल सुटलेलं आहे. आता या कोळंबे त्याच्यामध्ये सोडायचे आहेत आपल्याला. कोळंबे स्वच्छ धुवून घेतलेलं आहे 4-5 पाण्याने. आणि याच्यामध्ये गरम मसाला अजिबात टाकायचा नाही. गरम मसाल्याने चव बिघडते ह्याची. याला साधाच कांदा पण टाकायचा नाही. मी कांदा सुक्याच कोळंबीला फक्त टाकते, बाकी रश्श्याला टाकत नाही. तरी ते बघा आता मस्त अशी कोळंबी आपली मिक्स करून घ्यायची आहे. आणि जास्त करून नाही ना ह्याला खोबरं, लसूण आणि कोथिंबीर. लसूण जास्त टाकसाल तेवढं कालवण टेस्ट आपला रस्सा टेस्टी होणार आहे. आणि ते मिक्स करून घेतलेलं आहे. ह्याला परत 5 मिनिट बारीक गॅसवरती झाकण लावून ठेवणार आहे. पाणी अजिबात ओतायचं नाही, याला अंगचं पाणी सुटतं आपोआप. तरी ते बघा किती पाणी कोळंबीला आपल्या सुटलेलं आहे. अजून मी याच्यामध्ये पाणी ओतलेलं नाही, तर याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी ओतायचं आहे. तर आता इथे बघा साईडला गरम पाणी मी आधीच करून ठेवलेलं आहे. जेवढा मला रस्सा हवा आहे तेवढं मी पाणी याच्यामध्ये ओतून घेतलेलं आहे. परत हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि परत एक 5-10 मिनिट 5 मिनिट झाकून ठेवायचं आहे बारीक गॅसवरती. आणि इथे मी मीठ टाकलेलं नव्हतं, आता याच्यामध्ये मी मीठ टाकत आहे. तर आपल्या चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये आणि एक 5 मिनिट झाकण लावून ठेवायचं आहे. तर इथे बघा मी कोथिंबीर पण टाकून घेतलेली आणि एक 5 मिनिटांनी आपला बघा रस्सा कोळंबीचा किती छान झालेला आहे. मस्त. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा, कमेंट करा, शेअर करा.